नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या सहा तारखेला रुबाब हा चित्रपट प्रदर्शित होतोय. त्या निमित्ताने ह्या चित्रपटाची रुबाबदार टीम माझ्याबरोबर आहे. तुम्ही बघताय माझ्या एकदम डाव्या बाजूला आहेत या चित्रपटाचे दिग्दर्शक शेखर बापू रणखांबे, त्याच्यानंतर नायक आहे चित्रपटाचा संभाजी, तुझंही स्वागत, आणि नायिका आहे शीतल. तुमच्या तिघांचं खूप स्वागत. आणि मला सुरुवात अशी करायची आहे, जनरली आम्ही पत्रकार लोक सिनेमाच्या आधी इंटरव्ह्यूज करतो आणि इंटरव्ह्यू झाल्यानंतर काही दिवसांनी तो चित्रपट बघतो. तर अलीकडच्या काळात थोडंसं उलटं असं केलं, काही महिन्यांपूर्वी मी एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट बघितला आणि तो बघितल्यानंतर मी लगेचच तो त्याचा इंटरव्ह्यू घेतला. तो फि फिल्म आउटस्टँडिंग निघाली ती फिल्म, आणि तसाच काही फिल्म मला आज आलेला आहे. तर मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो तुमच्या तिघांचं. आणि मला म्हणजे एक भीती काय वाटत होती ती मी आधी सांगतो आणि मग तुमच्याशी बोलतो. गेल्या दहा वर्षात जे काही प्रेमपट आलेले आहेत, म्हणजे तुम्हालाही कल्पना आहे की आपल्या जर दहा वर्षाचा इतिहास बघितला अलीकडचा, तर दोन चित्रपटांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. पहिला सैराट सगळ्यांनाच माहिती आहे, नागराज मंजुळे यांचा, आणि दुसरा आहे बबन, भाऊराव कराड यांचा. आणि जे काही प्रेमपट आले आहेत ना, त्या सगळ्या फिल्म मेकर जे नवीन तुझ्यासारखेच आहेत, त्या सगळ्यांच्या सिनेमावर सैराट आणि बबनची छाप होती आणि त्या छापातून बाहेर पडणं त्यांना खूप अवघड गेलं होतं. तेव्हा मला ती भीती होती हा चित्रपट पाहण्यापूर्वी की हे कसं काय ह्यांनी केलं असेल. पण तुझं अभिनंदन शेखर, तू नुसताच बाहेर आलेला नाही आहेस त्या छापातून, तर स्वतःची तू वेगळी ओळख निर्माण केलेली आहेस. त्या प सर्वप्रथम तुझं अभिनंदन, तू दिग्दर्शक आहे, त्यामुळं छान वाटला आम्हाला हा चित्रपट. त्यामुळं आता थोडे वेगळे प्रश्न मी घेणार आहे, कारण आता उद्याच चित्रपट रिलीज होतोय, त्यामुळं लोक बघतीलच, ते ट्रेलर आलेला आहे, साधारण सिनेमा काय हेही कळलेलं आहे. पण मला ह्याचं आवडलेल्या गोष्टी म्हणजे ह्याचं टेकिंग खूप छान आहे, आउटडोअर फील खूप चांगला पद्धतीने लक्षात येतोय. तर ही फिल्म नेमकी घडली कुठं आहे तिथं बसून आपण सुरुवात करूया की हे कुठं सगळं तुम्ही शूट केलं, कारण ही शूट करायला अवघड फिल्म आहे, खूप आउटडोअरही दिसतंय. तर तुझ्यापासून सुरुवात करूया आपण.
Thank you sir. मला खरं तर खूप भारी वाटलं की तुम्ही फिल्म बघितलेली आहे, तुम्हाला ती फिल्म आवडली आणि जे कम्पॅरिझन चाललेलं तर ते तुमचा शब्द मानणारी लोकं आहेत आणि त्यामुळं तुमच्याकडनं हे जाणं हे खूप महत्त्वाचं होतं, कारण आम्ही सांगतच होतो की तसं काय नाही, तसं काय नाही, वेगळं काहीतरी आहे. आणि त्यामुळं खूप भारी आणि खूप खूप thank you. म्हणजे त्या थँक्यूच्या पलीकडे काय असेल ते सगळं आहे सर तुमच्यासाठी. ही फिल्म सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुका आहे आणि तिथं शेटफळे नावाचं गाव आहे, जे गदिमांचं जन्मगाव आहे.
बर.
तर त्या जन्मगावामध्ये ही जवळजवळ सत्तर टक्के फिल्म तिथं शूट झालेली आहे. त्याच्यानंतर आटपाडी स्टँडवर झाल्या, स्टँडच्या बाहेर <clears throat> सांगलीला झाल्या, कॉलेज जे आहे ते सांगलीत केलं आहे. तो जो ढाबा आहे तो आम माझं गाव पेड नावाचं गाव आहे तिथं केला आहे, किंवा अजून आजूबाजूची काही गावं आहेत अशा गावांमध्ये ते शूट केले. आणि ह्याची जी भाषा आहे, बोलीभाषा, ती माणदेशी भाषा आहे तिकडची. आणि जशी सातारा, सांगली, कोल्हापूर ही एक टोन जरी असली तर त्याच्यात एक जरा हेल एक वेगळी ह्या माणदेशी ह्याची येते, तर त्या हेलची ही म्हणजे त्या टोनची ही बोली आहे आणि तिथं शूट झालेली ही अशी फिल्म आहे.
ओके. या चित्रपटाचे जे पोस्टर आहे ना, ते कमाल पोस्टर आहे. म्हणजे त्याच्यातले जे भाव आहेत तुमच्या दोघांचे खूप चांगले दिसत आहेत, त्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलणारच आहे. पण जनरली मला काय वाटतं की ज्यावेळी नवीन कलाकार, तू तू बऱ्यापैकी थोडं काम केलं, तू अगदीच नवीन आहेस, तर आपल्या प्रेक्षकांना मुळात सांगा तुम्ही आहात कुठले, काय स्वप्न घेऊन तुम्ही आला होतात, आणि मग आपण इतर बोलू.
मी मूळचा पुण्याचा आहे. अ, माझं पुण्यातच अ, माझा जन्म आहे, अ, तिथेच वाढलो मी. अ, मी मी तसा एका अ, हिराबाग नावाची जागा आहे तिथे वाढलो होतो. ॲक्च्युली ती it's a slum area, तर तिथे वाढलो, तिथेच मोठा झालो मी. मी पथनाट्यापासून प्रवास सुरू केलेला आणि मग नंतर अ, मी बॅकस्टेज केलं बऱ्याच थिएटर ग्रुपला आणि मग हे अ, माझा मोठा सिनेमा आहे हा तसा पहिलाच नायक म्हणून.
बर. बरोबर, नायक म्हणून त्या पोस्टरवर आहेस.
मी एरवी कॅरेक्टर रोल्स केलेत, अ, छोट्या भूमिका केल्यात, तर असं काम केले आणि थिएटरमध्येही काम केले.
बरोबर.
पण ही सर्वात तशी अ, ए- माझं जे शिक्षण आहे ते कम्प्युटर सायन्स आहे. मी मास्टर्स झालो आहे कम्प्युटर सायन्समध्ये, फर्ग्युसन कॉलेजला होतो पुण्यामध्ये. तर मग तिथून असं झालं की मी बँगलोरला गेलो, मग तिथे काही काळ काढला, बॅकस्टेज तिथे करत होतो थिएटर ग्रुप्सला, मग परत पुण्यात आलो आणि मग मुंबईत प्रवास झाला. असा तो प्रवास आहे. मग मुंबईत छोटं छोटं करत करत एक एका कामातून दुसरं काम मिळत गेलं असं.
शीतल,
अ, मी ॲक्टिंग हे करिअर करणं म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमध्ये हे सुरुवातीला नव्हतं माझ्या डोक्यामध्ये.
तू कुठली आहेस हे सांग आधी आम्हाला.
मी मूळची आहे चिपळूण रत्नागिरी.
वा बर
हां, माझे आईवडील दोघे डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे फिल्म इंडस्ट्रीमध्ये करिअर करणं हा खरंच माझ्यासाठी ऑप्शन फार डिफिकल्ट होता सुरुवातीला.
बर. हो बरोबर.
म- माझं शिक्षण चालू असताना मी स्पोर्ट्समध्ये जास्त इंटरेस्टेड होते सुरुवातीलाच. स्पोर्ट्स करत असताना मी एक रियालिटी शो केला होता झी मराठीचाच, अट मराठी पाऊल पडते पुढे अटकेपार झेंडा. सो माझं ग्लॅमर फिल्म इंडस्ट्रीकडे अट्रॅक्शन हे तिथून झालं, एक पहिलं एक इम्प्रेशन जे असतं सो ते तिथून झालं. त्यानंतर मी जेव्हा इंजिनिअरिंगला होते बबनसाठी ऑडिशन्स दिले होते मी. मोहराच्या दारावर तुम्ही सर्वांनी पाहिलंच असेल.
बर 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 ओके बर
सो मी त्याची लीड डान्सर आहे. सो तो माझा पहिला फिल्म इंडस्ट्रीतलं पहिलं पाऊल, ऑफिशियल पाऊल जे आपण म्हणू शकतो ते तिथून झालं.
बर बर
आणि त्यानंतर टी डी एममध्ये मी काम केलं होतं आणि आत्ता प्रमुख भूमिकेत रुबाबमध्ये आहे.
बर
तर असा तो एकंदरीत तो तिथून तिथपासूनचा तो प्रवास होता एकंदरीत.
वा वा वा. तुमच्या दोघांच्या बॅकग्राऊंडवरून प्रेक्षकांच्या लक्षात आलं असेल की किती तुम्ही दोघं तयारीचे आहात. तर मी शेखर तुझ्याकडंच मुद्दाम येतोय, कारण आम्ही ट्रेलर लॉन्चच्या वेळी असं आम्हाला क म्हणजे तूच सांगितलं होतंस I think की हिचं सिलेक्शन आणि संभाजीचं सिलेक्शन, एक तर संभाजीचं काही कारणांमुळं तुझ्या मनात तो भरला नव्हता आणि हिचंही साधारण तीच भावना होती. तर असं खूप क्वचित वेळा होतं की एखाद्या दिग्दर्शकाला प्रथम दर्शनी ते कलाकार त्या व्यक्तिरेखेसाठी योग्य वाटत नाहीत आणि तो पुन्हा काही दिवसांनी फेरविचार करतो आणि त्यांनाच आणतो आणि त्यांच्याकडून आउटस्टँडिंग काम करून घेतो. ही नेमकी प्रोसेस कशी होती ते सांग, सिलेक्शन कसं केलं आणि आता अगदी लोक बघणार आहेत चित्रपट, आता काय सांगशील after the making of the film?
यांचं सिलेक्शन एकतर मी टी डी एमचं ती म्हणाली, तिचा तो क्लोज बघितला होता आणि तिचे डोळे सुंदर असल्यामुळं मी खरं तर तिच्यापेक्षा मी सांगेन की तिचे डोळे कास्ट केले होते. आणि ते ज्यावेळेला भेटायला तिला बोलवलेलं तर ती एक वेणी घालून आली होती, म्हणजे जी वैशालीची आहे, जी माझ्या आवडीची वेणी, तर ती वेणी ती घालून आलेली आणि ती आल्या आल्याच म्हटलं की आहे माझ्याकडनं ओके होती, पण ऑडिशन तिचे चांगलं झालं नव्हती. ही व्हिज्युअली वैशाली होती पण परफॉर्म करायला मग ती वैशाली नव्हती ती, कारण ती पर्सनल आयुष्यात आणि वैशाली ह्या अशा जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळं ते ऑडिशन नव्हतं चांगलं झालं. पण एक दोन आठवड्यानंतर तिला विचारल्यानंतर ती वेळ द्यायला तयार होती, ती कष्ट करायला तयार होती. म्हणजे आम्हाला जो वेळ पाहिजे होता, स्क्रिप्ट ऐकायची फक्त, स्क्रिप्ट देणार नाही हातात, तर ह्या सगळ्यासाठी ती तयार होती आणि ती तयार झाली. तिनं तेवढी मेहनत केली आणि मेहनत केल्यानंतर आता रिझल्ट तुम्ही फिल्म बघितलेली आहे, त्यामुळे एवढा भारी रिझल्ट आहे. मग त्या टोनसहित सगळंच. संभाजीचं काम बघितलं होतं मी, फक्त काय होतं की त्यावेळेला संभाजीची थोडंसं वेट आणि हे वाढलेलं होतं आणि आत्ता सुरजा जसा दिसतोय त्याच्यात तसा त्यावेळेला तो दिसत नव्हता.
बर,
आणि मग त्याला आल्या आल्याच मी त्याला रिजेक्ट केला. तो आला भेटायला,
म्हणजे कसा म्हणजे कसा दिसत होता थोडं सांगा आपल्या प्रेक्षकांना.
म्हणजे आता आता सुरजा, आता हा जो रॉ लुक आहे त्याचा की तो सूरज म्हणून तो तसा दिसत नव्हता, तर त्याचा लुक वेगळा होता, त्याचं थोडंसं वजन होतं आणि त्यामुळे तो मला वाटलं की नाही हा नाही सुरजा.
हां हां बर ओके बर हम्म हम्म
मग त्याला सरांना ते खूप आवडलं होतं. आमचे संजय जनकर सर निर्माते आहेत, त्यांना त्यांनी मला सांगितलं की शेखर, ह्या दो ह्या जोडीला तुम्ही पडदे म्हणजे पोस्टरवर इमॅजिन करून बघा. तर मी म्हटलं हो सर, खरं आहे, कारण मला बनवायचं माहिती आहे, पुढचं त्यांना माहिती आहे ना काय. तर मी म्हणलं हे करेक्ट आहे सर, मग ह्याच्यामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत तुम्हाला जे वाटते सुरजा म्हणून, तर त्याला सांगूया तयारी करायला, तो करेल. आणि मग ह्याला ज्या वेळेला सांगितलं तर तो तयार झाला आणि त्यानं तेवढा वेळ दिला, तेवढी मेहनत केली आणि तो ह्या रुबाबचा सुरजा झाला, जो आता लोकांना म्हणजे गाण्यांमधनं किंवा त्या ट्रेलरमधनं आवडतोय किंवा ही वैशाली म्हणून लोकांना ट्रेलर आणि गाण्यांमधनं आवडते. आणि मला खात्री आहे की उद्या ज्यावेळेला पिक्चर बघतील त्यावेळेला ते अजून डोक्यावर घेऊन नाचतील या दोघांनाही.
शेखर, मला तुझी आत्ता तुझ्या बोलण्यातून आवडलेली गोष्ट कोणती आहे माहिती आहे का? मला स्वतःला असं वाटतं, मी इतकी वर्ष इंडस्ट्रीत आहे, अनेकांचा प्रवास मी जवळून बघितला आहे. फिल्म मेकरनी कायम फ्लेक्झिबल असलं पाहिजे आणि ते तू आहेस. नाहीतर नाहीतर काय होतं, ॲडॅमेंट असतात फिल्म मेकर, मला जसं हवं तसंच मी करणार. पण तू ते निर्मात्यांचं ऐकलंस म्हणून आज ही एवढी सुंदर जोडी आपल्यासमोर उभी आहे. तर मी तुम तुमच्या दोघांकडंच यांच्या रिलेटेडच प्रश्न विचारणार आहे. म्हणजे आम्ही असंही ऐक खूप नवीन गोष्टी मलाही कळल्या. म्हणजे आजपर्यंत मी असं ऐकलं नव्हतं की सेटवर स्क्रिप्ट दिलं जात नाही. म्हणजे आपल्याकडं आम्ही शूटिंग बघतो, दहा दहा जणांच्या हातात स्क्रिप्टचे कागद असतात, प्रत्येकजण स्क्रिप्ट घेऊन फिरत असतो. आणि आम्ही असं ऐकलं की ह्याने तुम्हाला स्क्रिप्टच दिलं नाही म्हणे. नेमकं काय आहे ते?
न त्याची प्रोसेस आहे शेखरची ती की तो स्क्रिप्ट हातात देत नाही आणि मग ॲक्टरची फजिती होऊ शकते सुरुवातीला, पण मग नंतर असं होतं की आम्हाला ॲडजस्ट व्हायला वेळ गेलेला दोघांनाही.
बरोबर.
न ती तिनेही असं कधी काम नव्हतं केलं, मीही कधी नव्हतं केलं की संहिता हातात नव्हती. बऱ्याच लोकांनी तर त्या पद्धतीने कामं नव्हती केली. पण मग आम्ही तिथे राहिल्या कारणाने एक चार पाच दिवसानंतर आम्ही सेटल झालो. मग ऐकणं जास्त वाढलं, रोज सकाळी आमची स्क्रिप्ट रिडिंग व्हायची, त्यामुळे शार्पनेस वाढला ऐकण्याचा आणि जगायला लागलो. कधी जगायला लागलो तेच समजलं नाही. मग एक महिनाभर अख्खा प्रोसेस होता तो, चोवीस दिवस प्लस अख्खा प्रोसेस होता तो. आणि माझे जे सहकलाकार होते ते माणदेशी भाषा बोलत होते, त्यामुळे ती पण भाषा ऐकिवात होत रोज येत होती, त्यामुळे खूपच ऑर्गॅनिक होत होतं सगळं. हां,
तुझा काय स्क्रिप्ट आणि एकंदरीतच सेटवरचा अनुभव?
अ, मी याच्या आधी मला स्क्रिप्ट ऐकवली नव्हती. मी जे म्हणजे अ, ह्याने तरी अ, एक अ, आधी ऐकली होती, त्याच्यामुळे माझं आधी सिलेक्शन वगैरे झालं आणि मी त्याच्यानंतर वर्कशॉपला जेव्हा पहिल्यांदा गेले तिथे, तर त्या दिवशी शेखर सरांनी हातामध्ये स्क्रिप्ट न घेता एका गोमध्ये अशी गोष्ट ऐकवल्यासारखी त्यांनी ऐकवली.
हम्म.
अजिबात असं काही वाचलं नाही. अशी स्क्रिप्ट अशी उचलून अशी बाजूला ठेवली.
हम्म. हम्म.
मग मी असं बघत होते सगळं नाही का, की आत्ता ते घेतील हातामध्ये स्क्रिप्ट आणि मग वाचत वाचत मग ते सांगतील असं रंगवून काय काय.
हम्म. हम्म. हम्म.
तर नाही, तसं नाही झालं.
बर. हम्म. हम्म.
ते असे बसले असे <laughs> रुबाबात
हम्म.
आत्ता बसलेत तसे.
छान, हां, आणि असं असं करत करत असं झालं, तसं झालं, असं इतकी छान, म्हणजे मला दादाची ती इत गोष्ट इतकी आवडते ना, त्याची गोष्ट सांगायची जी पद्धत आहे खूप बाप, खूपच बाप.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी तिथेच अशी होते की वाह, ओकेच, <laughs> मजा.
ओके.
आणि त्यानंतर एकंदरीतची जी प्रोसेस होती म्हणजे त्या पूर्ण वर्कशॉपमध्ये, तर ती शीतलची वैशाली कधी झाली हे कळलं नाही.
हम्म. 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 कळलं नाही.
हां, असा तो प्रवास होता.
वा वा वा, खूप छान. आणि लव्ह स्टोरीजमध्ये केमिस्ट्री खूप महत्त्वाची असते लीड पेअरमध्ये, आणि अशा प्रकारची ही इंटेन्स लव्ह स्टोरी आहे, त्यामुळे तुमच्या दोघांची केमिस्ट्री आम्हाला पडद्यावर दिसती, पण ती प्रत्यक्षात उभी करणं ती तशी इतकी सोपी नाही आहे. तर मला तुम्हाला दोघांनाही प्रश्न आहे, तुम्ही एकमेकांना आधी ओळखतच नसाल, पहिलीच फिल्म तुमची, किती दिवसात तुम्ही एकमेकांशी जेल झालात आणि एक छान बॉन्ड तुमचा तयार झाला? तुझ्यापासून सुरुवात.
हां, हे खरं आहे की आम्ही दोघं एकमेकांना कधी ओळखत नव्हतो पहिल्यांदा.
हम्म, हम्म,
पण जेव्हा मी संभाजीला पहिल्यांदा भेटले, आम्ही गाडीमध्ये तिघंजणच होतो आणि जाता जाता आम्ही एका मिसळच्या इथे थांबलो होतो हॉटेलपाशी, की भूक लागली होती खूप.
हम्म, हम्म. बर.
हां, आणि ह्याला मिसळ आवडते, भयंकर आवडते, <laughs> मिसळ लवर आहे हा, हां, मिसळ प्रेमी.
हो का? बर.
तर म्हटलं बरं ठीक आहे, खाऊ आपण मिसळ. आणि मी तेव्हा डाएटवर होते.
बर.
हां, मला सांगितलं होतं वजन कमी कर, त्याच्यामुळे मी पाव आणि ह्या त्या सगळ्या गोष्टी टाळत होते खूप.
हम्म, हम्म, हम्म,
मग मी थोडीशी मटकी बिटकी खात होते.
हम्म.
<laughs> आणि त्या मिसळ आणि त्या मिसळच्या टेबलवरती आमची जी काय मैत्री, जी तिने जे काय बूम घेतला आहे मस्त, हां, तिथनं we kicked it off.
ओके. Okay. बर.
हां, तर आणि ती मैत्री आहे ना अजून पुढे इतकी छान घट्ट होत गेली जसा काळ गेला.
हम्म, हम्म, हम्म,
इवन आमचे जे मा जे बाकीचे पण आमचे जे इतर कलाकार आहेत त्यांच्यासोबत आहे अखंड एक अशी खूप छान फॅमिली तयार झाली होती.
ओके.
सो असंदरीत अशा रीतीने तो बॉन्ड झाला आहे खूप छान.
तुझं काय हिच्याबद्दलचं इम्प्रेशन?
नाही, सेम. पहिली भेट एक थोडीशी अँझायटी असते की कोण आहे,
कोण आहे?
हम्म, हम्म.
तर होतीच आमची एकमेकांबद्दल. परत स्क्रिप्ट हातात न देणं, त्यामुळे अँझायटी अजून वाढली, <laughs> जास्त अँक्शियस झालो.
बरोबर.
पण आम आम्ही इतके गप्पा मारायचो. एक बंगला होता, त्यात शेखर माझा रूममेट, मग ते माझे सहकलाकार शेजारी राहत होते, ही वेगळ्या रूममध्ये, मायाबरोबर तू सुचिताबरोबर राहायची.
हम्म. बर.
तर आम्ही एका घरात राहिलो ना सगळे, एका बंगल्यात राहत होतो, संध्याकाळी जेवायला भेटत होतो, नाश्त्याला भेटत होतो. नुसतं स्क्रिप्ट हॉटेलमधनं येऊन नुसतं स्क्रिप्ट रिडिंग पुरतं नव्हतं आमचं.
बर बर
त्यामुळे एक फॅमिली टाईप आम्ही राहत होतो अख्खा प्रोसेस. त्यामुळे मित्रच झालो आम्ही.
बर.
म्हणजे गप्पा मारायचो, गावात फिरायचो, वेगवेगळ्या गोष्टींचे प्रश्न आस पडायचे आम्हाला, ते पण विचारायचो एकमेकांना. काही अँझायटी असेल ते एकमेकांबरोबर शेअर करायचो. त्यामुळे ती केमिस्ट्री खूप सहज झाली बिल्ड.
आणि सेटवर तुला मिसळ मिळाली का नाही?
नाही मिळाली मला, दोनदा मिळाली मिसळ.
दोनदा मिळाली.
हो, दोनदा मिसळ मिळाली मला.
कशी होती मिसळ सेटवरची?
ती अप्रतिम होती, रुबाबदार होती, रुबाबदार होती, रुबाबदार मिसळ भेटले.
ओके. वा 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 वा. हो ना.
हो, मग रुबाबच्या सेटवरती रुबाबदारच सगळ्या.
हो, कुठली सांगलीतली होती का?
आटपाडीची मिसळ होती,
बर, काय एकदम भारी.
झणझणीत मस्त होती.
हो ना.
तुम्ही आलात तिकडे कधी?
हो, मी सांगलीला आलेलो आहे.
हां, पण आटपाडी हा वेगळा, हे वेगळंच विश्व आहे.
बर.
म्हणजे मला तिथे गेल्यावर समजलं की सांगलीची एक जी भाषा किंवा आहे, लहेजा फारसा बदलत नसेल, पण एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या भाषेमधल्या, माणदेशातल्या, ज्या बदलतात. हे मला सरप्रायझिंग होतं, जे याला माहिती होतं, कारण तो त्या प्रदेशातनं येतो तो. आणि मग ते आम्ही जे आमचे सहकलाकार आहेत ती पण भाषा बोलत होते, ते कानावर एवढी पडत गेली आणि ती आमचीशी झाली नंतर.
बरोबर.
हां.
मला मला ह्या भाषेचा गोडवा का आवडला, कारण मी तुमच्यापेक्षा फार लांब नाही आहे. मी मूळचा मंगळवेढचा, त्यामुळे आटपाडी मंगळवेढा फार अंतर नाही आहे. त्यामुळे मग मी रिलेट केलं ते सगळं. आणि मला आवडलं कुठलं, तुझ्या आठवणी दिलेल्या आहेस बाईकच्या मागच्या, ती आउटस्टँडिंग आहे. म्हणजे आजपर्यंत आम्ही फक्त पुणेरी पाट्या ऐकलं होतं, पण तू प्रत्येक, आणि तो मला आवडलं कुठं की सुरुवातीला तू एंटरटेन केलंच आहेस त्या पाट्यांनी, पण तो पाट्यांचा धागा तू कंटिन्यू ठेवला आहेस, अगदी शेवटपर्यंत ठेवलेला आहेस. तर हे पाट्या स्क्रिप्टमध्ये आणावं हे हे केव्हापासूनचं तुझ्या मनात होतं?
लव्ह स्टोरी जशी टॅगलाईन आहे फिल्मची की एकाची नाही तर अख्ख्या जगाची लव्ह स्टोरी आहे. आणि मला वाटतं की प्रत्येकाची जी एक लव्ह स्टोरी असते आणि जेवढ्या गाड्या, ट्रक, टेम्पो किंवा कार्स असतील, सगळ्यांवर काही ना काहीतरी लिहिलेलंच असतं सर. कोण आईवडिलांचा आशीर्वाद लिहितं, कोण अजून देवीदेवतांची नावं लिहितात, कोण वडिलांची पुण्याई लिहितं, किंवा कोण मामा मामाचा आशीर्वाद, मामा भाचा असं लिहितं, किंवा कोण अजून एखादा माणूस असतो ज्याचं एखाद्या त्याच्या प्रेयसीवरती प्रेम असतं, तर तिचा जन्मतारीख जी असते तर ती त्याच्या गाडीवर कुठं तर नोंद असते तिची. म्हणजे समजा एखाद्या जन्म बारा बारा असेल, बारा बाराची कृपा,
बरोबर.
हां, तर ते असं लिहितात आणि ते जे लिहिणं आहे ती प्रत्येकाचं एक प्रत्येकाची गोष्ट आहे त्या शब्दांमध्ये, त्या लिहिण्यामध्ये. जसं कुठं पण भिंतीवर भिंतीवर कुठं पण लिहिलेली लोकं दिसतात, तर मला वाटतं की ह्यांना का लिहावंसं वाटलं असेल, ह्यांना ह्यांची गोष्ट कुठं तर व्यक्त व्हायची असेल, ह्यांना ह्यांची गोष्ट सांगायची असेल, ते एका शब्दात दोन शब्दात ते सांगतात. ती त्यांनाच माहीत, भले ती आपल्याला नाही कळत, पण ती त्यांनाच माहीत असते. म्हटलं हे ही जी गोष्ट आहे स्टोरी टेलिंगची ही खूप महत्त्वाची आहे आणि हे म्हटलं हे यायला पाहिजे. हा एलिमेंट आला नाही फिल्ममध्ये आणि आपल्याकडं लव्ह स्टोरी आहे ज्याच्यामध्ये आपण हा एलिमेंट आणू शकतो आणि त्याचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये करून घेऊ शकतो. आणि म्हणून मग ते तसं पेरलं त्या ह्याच्यात आणि मग ते एखादा सीन घडवण्यापेक्षा किंवा दोन सीन किंवा तीन सीनचा सिक्वेन्स करण्यापेक्षा त्या एका पाटीतनं ते अनेक गोष्टी, अनेक भावना, ती गोष्ट ती येते त्या त्या सिच्युएशनला धरून किंवा त्या त्या माणसाची, आणि म्हणून ते आहे.
तू तुझी बेस्ट पार्टी सांग, दोघेही सांगा आतापर्यंतची. मग ती बाईकची असेल, ट्रकची असेल, कुठलीही असेल.
हां, <clears throat> मला ती अच्छा सिल्ला दिया तू नाही, ती मला जाम आवडते, मला भयानक आवडते ती, कारण त्याच्यावरती प्रसंगसुद्धा आहे सिनेमामध्ये.
ओके. हो हो.
म्हणजे जेव्हा तुम्ही तुम्ही सगळे बघाल तेव्हा तुम्हाला समजेल तो इतका भ भन्नाट प्रसंग आहे, म्हणजे मी करताना हसून लोटपोट झालो आहे तो.
हम्म.
आणि माझ्या मित्राचा प्रसंग आहे सिनेमामधला, त्यामुळे ते इतकं मजेदार.
बर.
आणि मला ते गाणं पण आठवतं नाईन्टीजमधलं, ते सारखं लागायचं रेडिओवरती, त्यामुळे ती पाटी एक माझ्या लक्षात राहते.
हो हो. ओके, तुझी पार्टी?
मला अम, आजच अ, असे पाट्यांचे फोटो आलेत.
हम्म, बर
अ, <laughs> काय झालंय, अ, माझे आई वडील निघालेत हां, मुंबईला येण्यासाठी, उद्या प्रीमियर आहे तर.
बर बर. हम्म. हम्म.
मग मला ती एक पार्टी तुम्हाला मी सांगू शकते का मी?
हम्म. हो, बघ ना, बघ, सांग आपल्या प्रेक्षकांना काय पार्टी आहे ती.
<laughs>
म्हणजे
मला पण ते लोक असं पाट्या दिसलं की पाठवतात फोटो काढून.
हम्म, हम्म.
रुबाब खूप लोकांच्या गाडीवर लिहिलं असतं.
हो, रुबाब खूप लिहिलेलं असतं.
हो हो,
रुबाब, हां,
हम्म.
लय काय काय ते रुबाब शब्दाला घेऊन लय काय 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 लोक लिहितात.
हम्म, हम्म, हम्म.
हां, एकच हवी, तुझ्यासारखी नको, तूच हवी, अशी पाटी आलेली आहे.
हा. हम्म.
ओके.
एकच हवी
<laughs>
ओके, बरोबर बरोबर.
तुझ्यासारखी ना.
तर असं ते हे आहे. तो ते एक हा एक किस्सा होता.
हम्म.
आणि माझी फिल्ममधली आवडलेली पाटी ही तुझ्यासारखी नको तूच पाहिजे.
ओके, बर, ओके. पण शेखर, आपण आता मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात येतोय, कारण खरं तर मला खूप बोलायचं आहे तुमच्याशी, पण आता आपण टप्प्याटप्प्याने बोलू. तर मुळात ही फिल्म किती दिवसात तुम्ही शूट केलीत आणि तुम्ही तिघांनी तुमच्या आवडते प्रेमपट सांगा, कोणत्याही भाषेतले असतील, कोणत्याही देशाचे असतील, की ज्यांचा तुमच्यावर प्रभाव पडलेला आहे.
ही सर पस्तीस ते चाळीस दिवस शूट केलेली फिल्म आहे.
ओके.
शिफ्ट शिफ्ट वाढलेल्या आहेत.
आणि तू जसं ठरवली होतीस तशी बनली अगदी?
तसं हो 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 तसं हो हो. पावसाचा खूप व्यत्यय आला त्यावेळेला आटपाडीत किंवा त्या भागात.
बर. खरं तर पाऊस पडत नाही तिकडं फार.
हां, मग तिथं झालं काय, आम्ही शूट त्या हिशोबानेच ठेवलं की पाऊस पडत नाही. पाऊस जेव्हा परतीचा पाऊस असतो त्यावेळेलाच तिथं पडतो पाऊस तेवढाच, म्हणून आम्ही पावसाळ्यात शूट ठेवलं. आणि गडबड अशी झाली की शूटच्या दिवसापासूनच पाऊस चालू झाला आणि तिथली लोकं म्हणली आम्ही म्हातारं झालो तरी एवढा पाऊस बघितला नाही जन्मल्यापासून, एवढा पाऊस तुम्ही आल्यावर चालू झाला आहे.
हो. बर.
आणि ते पूर्ण शूट होतोपर्यंत हे होता, पाऊस कंटिन्यू होता.
हां. ओके. बर. बर.
आणि आणि दुसरा प्रश्न तुमचा काय होता?
तुमच्या लक्षात राहिलेलं लव्ह स्टोरी.
हां, माझ्या लक्षात राहिलेल्या लव्ह स्टोरीज तुम्ही म्हणाल तर प्यासा एक माझी आवडती फिल्म आहे. परत कागज के फूल माझी आवडती फिल्म आहे. त्यानंतर राज कपूर साहेबांचा श्री चारसो बीस किंवा आवारा ह्या दोन फिल्म किंवा राज कपूर साहेबांची बॉबी माझ्या आवडीची आहे. किंवा परत सदमा आहे, एक दुजे के लिए आहे. तर ह्या सगळ्या फिल्म माझ्या आहेत आवडीच्या.
तुझी?
मला सदमा प्रचंड आवडलेली, म्हणजे पहिला सिनेमा आहे ज्यानं मला इम्पॅक्ट केला आहे माझ्या आयुष्यातला, कारण मला तो शेवटचा सीन आठवतो, मी पहिल्यांदा बघितलेला, मला खूप रडू आलेलं. सदमा आणि बॉम्बे हे माझे आवडते प्रेमपट आहेत.
बर. तुझं?
अं, मला सर्वात जास्त आवडलेली लव्ह स्टोरी ही टायटॅनिक म्हणू शकतो आपण.
ओ, बर बर बर.
टायटॅनिक असेल, सैराट पण आवड आवडली होती मला.
ओके. तर सो प्रेक्षक, असा हा आमचा एपिसोड आहे आणि मला शेखर तुमच्या तिघांनाही सांगायचं आहे, बाय the way, आम्ही मी इतके मुलाखती घेत असतो, सगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत, पण मला आनंद कुठं मिळतो माहिती आहे का, जे फर्स्ट टाईम फिल्ममेकर असतात ना त्यांच्याशी बोलायला मला खूप आवडतं. आणि कलाकार, कारण तो एक रॉनेस असतो, काहीतरी करण्याची इच्छा, आकांक्षा, स्वप्न, जिद्द, महत्त्वाकांक्षा, बऱ्याच गोष्टी त्यांच्यात दडलेल्या असतात आणि ते त्या पहिल्या फिल्ममधून आणतातच. त्यामुळे मला सिनेमा बघताना खूप आनंद मिळाला आणि तुमच्याशी आत्ता बोलतानाही तेवढाच आनंद मिळाला आहे आणि माझ्या अपेक्षा उंचावल्या आहेत आता तुमच्याकडून, शेखर तुझ्याकडून आणि तुमच्या दोघांकडून आहे, कारण तुम्ही खूप स्मूथली काम केलं. म्हणजे असं खूप रेअरली बघायला मिळतं की फर्स्ट टाईम फिल्ममेकरच्या फिल्ममध्ये दोन हिरो, फारसा अनुभव नसलेल्या कलाकारांनी एवढा तगडा परफॉर्मन्स देणं. त्यामुळं मी तुमच्याकडून भविष्यात आणखी चांगल्या कामाची अपेक्षा करतो आणि तुम्हाला ह्या चित्रपटासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
Thank you sir, thank you.
Thank you.